अरे ते बघ राकेश, तुझ्या मागे बघ.
हो बघा, हे बघ
अरे बापरे, हे बघ किती मोठं आहे हे.
किती मोठे पान.
किती किती वीत आहे बघूया आपण जरा.
हे अरे,
हा, मी मी वीत करून बघतो.
हा,
हा, एक, दोन, तीन, चारच्या वरती जात आहे हे, म्हणजे चार वीत लांब.
साडेतीन साडेतीन फूटच्या पुढे ती.
हा, आणि आपण समजा इकडनं पकडलं, एक, दोन, तीन, जे अद्भुत आहे हे.
हा, आणि ती
आणि हे आमच्या वसईला आहे बरं का. तुमच्याकडे आहेत का एवढी उंच पानं?
हे राकेश काही करू शकतात.
<laughs> मंडळी हे बघा, राकेशचा हात देखील पोहोचत नाहीये, इतक्या उंचावर ही aluchi paane गेलेली आहेत. आणि आम्ही अनिशा आणि मी अक्षरशः अचंबित झालेलो आहोत राकेशने हा, हा जो काही चमत्कार इकडे केलेला आहे त्याच्या वाडीमध्ये हे पाहून. अ, राकेश, आम्हाला जरा म्हणजे alu आपल्या इकडे लागतं, वसईमध्ये अळूची लागवड करायचो, पण असं alu मी आता पुन्हा पुन्हा बोलतोय, मी कधी आयुष्यात पाहिलं नाही. एवढी मोठी पानं आणि एवढी उंच पानं, हे कसं काय शक्य झालं? काय केलंस तू नक्की? नमस्कार मंडळी, मी sunil dmello vasai. मंडळी, आज पुन्हा एकदा राकेशच्या वाडीमध्ये आलेलो आहोत आणि राकेशच्या वाडीत आलोय म्हणजे वसईतील काहीतरी चमत्कार जो राकेशने घडवलेला आहे तो बघायला मिळणार. हाच चमत्कार आम्ही तुम्हाला आज दाखवणार आहोत. राकेश तयार आहेस?
नक्की.
जाऊया?
चला या.
काय चमत्कार आहे नक्की बघूया. या ह्या वाडीत फिरायची मजा देखील वेगळीच आहे बरं का. म्हणजे जाता येता डाव्या बाजूला उजव्या बाजूला आपल्याला वेगवेगळी झाडं वेगवेगळ्या पद्धतीने वाढलेली आणि वेगवेगळ्या आकाराची आपल्याला बघायला मिळतात. आज राकेश काय चमत्कार दाखवणार आहे तो आपण बघूया. चला राकेश, यंदा alu जरा जास्त दिसत आहेत तुझ्याकडे.
हो भरपूर आहे. आता हे तर इथेच आहे, खाली जास्वंदमध्ये पण भरपूर आहे, ते पण मोठे, भरपूर मोठे आहेत.
हा हा, अच्छा, ओके. किती मोठी आहेत बघूया आपण जरा. या.
माझ्या या वाडीमध्ये आमचे आम्ही तिघा भाऊ आहेत, म्हणजे माझे तीन काका मिळून वाडी होती, त्या काका मिळून आमचे तिघांचे तीन जवळजवळ जवळ चाळीस पस्तीस ते चाळीस गुंठे आम्हाला प्रत्येकी वाटणी वाटणीला आलेले आहे.
हा हा, बरोबर. प्लॉट आहेत तुमचे. ओके.
हा, चांगले शेत शेतकरी आहेत आम्ही पहिल्यापासून.
अरे हा,
माझे वडील, माझी आजी, माझे काका सगळे एकदम शेतकरी आणि हाडामासाचे शेतकरी.
शेतकरीच. हा, बरोबर
त्यानंतर शेतीचं प्रमाण आणि आगडा बाकी जुनं जर्मन वगैरे हा विषय लुप्त झाला.
बरोबर. हा,
त्यानंतर आम्ही मोगऱ्याचं केलं.
सुरू केलं. हा
आता मोगऱ्याला औषध खत मोठ्या प्रमाणात लागलं आणि तिसऱ्या दिवशी किडीचं प्रमाण भरपूर व्हायला लागलं, गणित जुळत नाही.
हा, ते गणित जुळत नाही. हा हा,
त्यामुळे मोगऱ्याकडे आम्ही केळी लावल्या. केळीनंतर केळी हवेनी शेत म्हणजे कसं हवा भरपूर नुकसान.
नुकसान होतं. आपण मागे बघितलं ना किती नुकसान झालं.
जे जे केळी आहेत ना ते जर शंभर लावलं तर त्यातले फक्त तीस ते पस्तीस टक्के आपल्याला त्याचं उत्पन्न मिळते, वर्षभर थांबावं लागते तसं.
हा, आणि वर्षभर थांबावं लागतं. हा
त्यानंतर मग आम्ही हळूहळू असं जास्वंदीचं मी लावला.
हा,
नंतर आता मी चाफ्याची लागवड केली आहे.
बरोबर,
शंभर शंभर ते एकशे वीस झाडं मी चाफ्याची लावली.
लावलेली आहेत.
त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून सुरण, alu,
हा हा,
झिप
कागडा
अबोली, चिपरीचा पाला.
झिपरी हे सगळं लावलं आहे.
हा हा,
आणि मी फ्लावर डेकोरेशन आहे, मी फ्लावर डेकोरेशन करतो. त्यामुळे मला जी फ्लावरला डेकोरेशन लागतात, मागे तुम्हाला सांगतात की कामी मधुकामिनी, त्याचप्रमाणे ही बघा डेसिन आहे, हे
पानं लागतात. हा, हे आहे का ते?
ते आपण
डेसिन आहे.
अच्छा, जवळ जाऊन बघूया का?
बघूया तिथे जाऊन.
हे बघा बघा,
अरे राकेश, आपण मागे आलो होतो तेव्हा ही पपई पाहिली होती, तीच आहे.
हा हा ते पपई पडली कारण सतत पावसामुळे ना पपईचं जे मूळ असते, पपईचं हे मूळ असते ना, हे
अरे यार, बघा मंडळी.
किती
फार नाजूक
हा,
नुकसान
असते. सतत पावसाने ते खराब कुजून ना ह्या हे आता हा ह्या पपई आहे ते बघूया, नाहीतर हा
मग आता ह्या पपई आपल्याला
गेलं.
गेलं, नुकसान आहे तो.
नुकसानीचाच भाग आहे.
हा, काही दोन झाडं पडलेली आहेत तिकडे.
हा आता हे बघा, हे बघा, हे डेसिनाचं झाड आहे.
हा, ह्याला काय म्हणतात?
डेझिना, डेझिना, डेझिना हे डेकोरेशन डेकोरेशनमध्ये वापरतात चांगल्या प्रकारे आणि याचा गेटअप पण चांगला येतो, छान वाटते,
डेझिना. ओके. हा हा, छान वाटतात ते. हा, दिस-, दिसायला सुंदर आहेत.
हे
दिसायला सुंदर आहे.
हा
इथे पण आहे बघ एक छोट.
हे बघा, हे डेसिनाचं झाड आहे.
हा, इकडे जवळून बघता येईल आपल्याला.
हे बघा, हे डेसिनाचं झाड आहे.
हा, त्याची रंगसंगती खूप छान आहे.
हे डे फ्लावर डेकोरेशनमध्ये आता विशेष करून गणपतीमध्ये मला यांनी फार फायदा करून दिलेला आहे.
हा, अच्छा. हा, मग ह्याची एक पान असं विकलं जातं की काही?
नाही, याची, याची जर दहा पा वीस पानं असतात ना, ती सत्तर ते ऐंशी रुपयाला जातात ती.
हा, अच्छा, ओके.
सीझन साहेब असते, पण कमीत कमी साठ ते सत्तर रुपये त्याची मिळतातच.
हा, तू फ्रूटच्या झाडाबद्दल बोललास, कोणती कोणती अ, फळांची झाडं आहेत तिकडे?
हां, आता आता माझ्याकडे हे बघा, हे सफेद जाम जे असते ना, त्याचंच हे लाल जाम आहे.
हा, अच्छा, हा, लालसर असतात ती, बरोबर.
लाल ते समोर तुम्हाला दिसते ना, ते भोकऱ्याचं झाड आहे.
हा, ओ बोखरे, बरोबर.
ते भोकरे, त्याचं लोणचं बनवतात भोकरे. हा बरोबर येतात.
येतात का?
त्याच्या बाजूला हे निंबूचं झाड आहे. हे म्हणजे सब आपल्या मोसंबीसारखं मोठं लिंबू होते.
हा हा
हा, हे जे झाड आहे समोर, हे जांभूळ, काळे जांभूळ.
हा, हे काळे काळे जांभूळ आहेत. हा
हा, त्याच्या बाजूला हे इथे हे, हे बघा, हे फपणीचं झाड आहे.
हा, पपनीस. हा, पपनीसला गणपतीमध्ये खूप अ, मान असतो नाही का?
फप खूप डिमांड असते.
हा,
ते ते जवळजवळ दहा ते पंधरा झाडं मी याची आहेत, ती आपल्या जॅकफ्रूटची, हां फणसाची.
जॅकफ्रूटचे आहेत. हा, फणस आहे. हा
आणि ते उत्तम प्रकारे फणस आहे.
हा
माझ्या बहिणीचा घरी ते फणस आहे, पण तो फणस नोव्हेंबरलाच पिकतोय.
हा हा, अरे आपण तो चोपन्न किलोचा फणस <laughs> तो देखील लावा.
चोपन्न किलो तो नाही, माझ्या दुसऱ्या बहिणीकडे तो, हा तो तो नोव्हेंबरला पिकतोय.
<laughs> हा, बरोबर, नोव्हेंबर मध्ये येतो, वेगळ्याच वेळेला येतो तो.
असं फणस नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंत, हा नोव्हेंबरमध्ये वेगळ्याच वेळेला.
हा,
आणि आता तुम्ही बघू शकता की मी जी जी हा आळूची लागवड जी केलेली आहे ती हे बघा,
चहापत्ती देखील आहे. हा हा,
अरे बापरे,
हे बघा, मोठे किती रुंद आहे, किती मोठी मोठी पानं आहेत बघा.
अरे ही किती रुंद आहे. हा, अरे ते बघ राकेश, तुझ्या मागे बघ.
हो बघा, हे बघा, हे बघा किती मोठे पान.
अरे बापरे, हे बघ किती मोठं आहे. हे किती किती वीत आहे बघूया आपण जरा.
हे अरे
हा, <laughs> मी मी वीत करून बघतो.
हा,
हा, एक दोन तीन चारच्या वरती जात आहे हे, म्हणजे चार वीत लांब.
साडेतीन साडेतीन फूटच्या पुढे ती.
हा, आणि आपण समजा इकडनं पकडलं, एक दोन तीन, तीन फूट रुंद आणि चार फूट लांब
हा, आणि ती
छत्री आहे,
छत्री, <laughs> खरोखर छत्री आहे.
दोन याच्या खाली दोन माणसं राहू शकतात <laughs> पावसाळ्यामध्ये.
हा हा, पण ही उंच असली असती तर आपण राहिलो असतो.
आणि हे पहिले आदिवासी लोक आहेत ना, ह्याचा दांडा अर्धा तोडायचा आणि अशी छत्री घेऊन ते जायची,
हा, ते जायचे.
म्हणजे वापरायचे का?
हा बरोबर.
वापरायची, शंभर टक्के वापरायची.
हा, अरे वा.
अजून तुम्हाला मी दाखवते या, या अळूची ना, अजून तुम्हाला मी एक मोठी हे दाखवतो की त्याची हाईट किती झाली आहे ती.
हा हा,
हा, रुंद तर आहे, हाईट किती आहे ते पण बघूया.
अच्छा, म्हणजे एवढं रुंद तर आहेतच, पण हाईट किती आहे बघूया. हा, इकडे मंडळी ही सगळं सर्व झाडं तुम्हाला जी दिसत आहेत ती सुरणाची आहेत बरं का. आणि आता एक महिन्याभरात राकेश चालू होणार ना?
हा, नाही चालू होणार आता.
हा,
हे बघा,
अरे बापरे, अनिशा हे बघ किती हाईट आहे बघ.
काय आहे?
एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो. बघा राकेशची हाईट एवढा आहे,
छत्री, त्याच्या खाली उभं राहायचं.
हा एवढी,
एवढी राकेश मी कुठेच पाहिलं नाही एवढी उंच, एवढी लांब लचक अळूची पानं. मंडळी तुम्ही कधी पाहिली आहेत का? म्हणजे बघा ना, राकेशची हाईट मला वाटतं साडेपाच, पाच सहा, पाच सात तरी असणार.
हा पाच सहा, बरोबर.
एवढ्या उंचीचं हे अळू तुम्ही आयुष्यात कधी बघितलं? मी तर नाही पाहिलं. अनिशा तू बघितलंस का कुठे?
नाही, मी नाही पाहिलं.
बापरे. आणि ह्याची राकेश ह्याला काय म्हणतो आपण, फाटो, हा हा दांडा, ह्याचा देखील उपयोग आहे का?
हम्म. दांडा म्हणतो त्याला. दांडा किती जाड आहे तो बघा तो.
बघ ना, म्हणजे आपल्या एक हातामध्ये येईल एवढं हे जाड अरे अद्भुत आहे हे.
अजून दाखवतो या, हे बघा.
तो बरा तिथे
या मी उभा राहून बघतो, माझ्या एवढंच आहे ते, म्हणजे सरळ केलं बघा. एवढी उंच अळूची पानं तुम्ही कधी पाहिली आहेत का?
ते त्याच्या बाजूला मागे ना जे अ, केळीचं झाड आहे तेवढंच वाटतंय ते.
हा हा तेवढंच झालंय. हे बघ ना, जे अद्भुत आहे हे. आणि हे आमच्या vasaiला आहे बरं का. तुमच्याकडे आहेत का एवढी उंच पानं?
हे राकेश काही करू शकतात ते सगळे.
<laughs> राकेश काही करू शकतो. मला वाटतं राकेश, हा चमत्कार जो झालेला आहे तो कंपोस्ट आणि शेणखत ह्यामुळे झालेला आहे का सर्व हे ना?
हा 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 कंपोस्ट आणि शेणखत याच्यामुळे
पण
कारण हे तू आंतरपीक म्हणून घेतोस.
आंतरपीक म्हणून घेतो.
हा
अजून दाखवतो तुम्हाला किती हाईट होऊ शकते ते.
हा या मंडळी, आज तर आपली मजाच आहे.
आणि आपण जे फिरतो ना ती जागेमध्ये अशी मला नाही वाटत कोणाची अशी जागा एवढी क्लिअर असेल त्या पावसाळ्यामध्ये.
हा हा एवढं मस्त छान फिरायला मिळतं. या अनिशा, हे बघ किती झाड आहे बघ.
अरे बापरे, हे पण मोठंच असेल.
बापरे. हा
हे बघ सुनील.
हा हाईट बघ ना. आणि ह्याची हे देखील तसंच रुंद आहे. म्हणजे असं नाही की फक्त एकाच ठिकाणी अशी रुंद पानं आलेली आहेत. ही सर्व इकडची बॅच जी आहे ती सर्व रुंदच आहे. राकेश, एक कांदो आम्हाला दे.
हे बघ, हे बघा तुम्ही, तुम्ही हे बघा किती उंच आहे,
हा अरे हे बघ अनिशा,
हा, येते.
बाप रे बाप.
माझ्यापेक्षा अजून अजून किती उंच आहे.
हा हे तर अजून जास्त हाईट आहे.
बापरे, हे काय पडलंय?
आणि हे माझे आता हे हे बघ ना पपई.
पपई परत पडली का?
हा पपई बरं झालं, पपई पण मध्ये नाही पडली, त्यावरती नाही गेली.
बरोबर.
वा, हे देखील इकडे दोन बघा अनिशा, हे बघ आम्ही दोघं आमच्या हाईट एवढे ही अळूची पानं आहेत.
हा बघते. माल
अद्भुत. मंडळी, ही पानं बघताय तुम्ही, जी पानं आपण मोजली थोड्या वेळापूर्वी त्यापेक्षा मोठी पानं आहे ती. आता आम्ही काही मोजणार नाही ती. मंडळी हे बघा, राकेशचा हात देखील पोहोचत नाहीये, इतक्या उंचावर ही अळूची पानं गेलेली आहेत. आणि आम्ही अनिशा आणि मी अक्षरशः अचंबित झालेलो आहोत राकेशने ह्या हा जो काही चमत्कार इकडे केलेला आहे त्याच्या वाडीमध्ये हे पाहून. अ, राकेश, आम्हाला जरा म्हणजे अळू आपल्या इकडे लागतं, vasaiमध्ये अळूची लागवड करायचो, पण असं अळू मी आता पुन्हा पुन्हा बोलतोय, मी कधी आयुष्यात पाहिलं नाही. एवढी मोठी पानं आणि एवढी उंच पानं, हे कसं काय शक्य झालं? काय केलंस तू नक्की?
तर माझ्या मित्रांनी अळूची मला एक वीस हा शंभर एक कंद दिलेली, ती मी अशी आजूबाजूला लावायचो.
कंद दिला. हा, पण ती सॉरी ती आपल्या इकडचीच होती की काही वेगळं काही नव्हतं त्यामध्ये?
हा आपल्या आपल्याकडचे वे वेगळं काय नाही, वेगळं काय नाही, हे आपल्याकडेच आहे.
हा हा
तर त्याने मला लावायला दिली, बरं खायला बिला आपण वापरूया.
बरोबर. हा
तर शंभर कांद्याचे आम्ही जवळजवळ दरवर्षाचं उत्पन्न घेत राहिलो. तर कटिंग करायची मला ते मला माहीत नव्हतं, पण त्यांनी मला सांगितलं की अशी कटिंग करायची मग लावायचं.
हा बरोबर. हा
मग ते कटिंग केल्यानंतर ते लावल्यानंतर त्याच्या बुडावर अजून काही होत चालेल. तुम्ही बघा हे बुडावर कशी एका एक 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 कांदा लावला ते त्याच्यावर किती बुड झाले बोला बघा, बंद झालं, बंद बंद झालं.
बरोबर. अनिशा दाखवे. हा हा त्याचं बन बनत जात. हा बन झालं त्याचं.
मग त्याची मुलं आहेत ती.
हा बरोबर.
<laughs> आणि ती वाढता वाढता सगळे वाडीमध्ये मी जे आंतरपीक म्हणून लावत गेलो, जास्वंदच्या झाडाखाली बोला किंवा केळीची थोडी झाडं जा जागा आहे त्याच्यामध्ये, थोडी मोकळी जागा आहे त्याच्यामध्ये, आणि त्या प्रकारे थोडंसं उत्पन्न चांगल्या प्रकारे होऊ लागलं.
हा बरोबर. हा हा
तर एक वर्ष माझं चांगलं उत्पन्न झालं, त्याच्यावर माझी राजेश राजस्थान ट्रिप पण झाली
हा <laughs> वा, फक्त अळूच्या.
अळूच्या झा याच्या अळूच्या, फक्त अळूच्या याच्यावर.
बरोबर हा
असं करत करत मी पुढे गेलो. आता बघितलं तर मी चाफे लावून चाफ्याच्या बुडावर आपण बघूया, पण चाफ्याच्या बुडावर आम्ही पूर्णतः लाल माती आणि शेणखत याचा भराव भराव करतो.
हा हा अच्छा हा, कारण इकडे दिसतंय, ही माती जी दिसते शेणखत दिसतंय.
आणि त्या त्या हा त्यामुळे ना तुम्हाला आणि तुम्हाला एकदम कधी कशी काळी भुरभुरीत माती दिसेल हे बघा.
हा, हे बघा ना मंडळी, हे बघा, हे हे शेणखत दिसतंय, हे बघा भुसभुशीत आहे हे.
हम्म.
पण तुम्ही आम्हाला मागे पण आपला सुरणाचा व्हिडिओ झालेला तेव्हा पण तुम्ही शेणखतावरच जोर दिलेला
हा, शेणखत.
शेणखतावर जास्त जोर असतो.
हा,
आणि आता पण शेणखतावरच जोर दिला.
शेणखतावरच प्रत्येक प्रत्येक धंद्यावर माझं ना शेणखतच असते.
तर तुम्ही
काय हा
आणि किडी बिडी जे असतात त्याकरता तुम्ही काय करता म्हणजे?
प्रादुर्भाव त्याचा कसा आहे?
आम्ही थोडं छोटंसं म्हणजे रोगर वगैरे आम्ही फवारणी करतो.
थोडी फवारणी करावी लागते.
हां, फवारणी करावी लागते.
हा
पण याच्या किडीचा काय प्रश्न नाही आहे, फक्त
हा
हा,
झाडावरच किडीचा प्रादुर्भाव होऊ शकतो.
हा
याला हा जमिनीतून किडा येतो ना, तो त्याला काही हे नाही, त्याने जर खायला सुरुवात केली तर त्याचा काही आम्ही
हा त्याने झाडाचं काय होत नाहीये, त्याला उपायच नाहीये
करू शकत
औषध उपायच नाही.
काही. हा, ओके, नाही होत.
पण शक्यतो माझ्या वाडीमध्ये नाही आहे, नाही, नव्याण्णव टक्के नाही,
कारण तुम्ही शेणखत
हा, कारण म्हणजे खूप आणि खूप
हां नव्याण्णव टक्के
वापरता बहुतेक,
काळजी,
नाही आहे.
त्यामुळे असेल.
खूप काळजी घेता तुम्ही.
खूप काही
आता मला सांगा, एवढी मोठी पानं कधी यायला सुरुवात झाली साधारणतः?
कसं असतं, एखादं समजा आपले जास्त शेण टाकलेलं आहे ना, त्या जागेवर आपण लावलं ना तर ती झाडं म्हणजे ही केळीची aluchi paane त्याच्यावर येतात.
हा हा बरोबर.
परंतु ते काय झालं नंतर ती आपोआप मरून झालं आणि एवढी हाईटला होत नव्हती, होत नाही.
हा, होत नाहीत. हा
याचा हाईटला व्हायचं कारण काय की याच्या बाजूला ना सुरणाची हे आहे झाड आहेत, त्या सुरणाच्या झाडाला ते हे करण्यासाठी ना, हा स्पर्धा करण्यासाठी ते अजून एवढे वाढते.
हा अच्छा, हा स्पर्धा. आ ओके, ते अजून मला सूर्यप्रकाश तुझ्यापेक्षा जास्त पाहिजे, मी वर चाललो.
हा, मला सूर्यप्रकाश जास्त आहे आणि सूर्यप्रकाशासाठी ते वरती जातात.
अच्छा, ह्या स्पर्धेमुळे.
म्हणजे म्हणजे काय आहे ना, त्यांना पोषण मिळालेलं आहे,
बरोबर,
हा,
पोषण त्या सुरणाला पण मिळालेलं
खालून जमिनीतून पोषण मिळालंय, पण सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी ते वर वर होत चालले.
बरोबर, अजून वर जातात, अजून वर जातात. मग ही ह्या वर्षी एवढी उंच आली की गेल्या वर्षी पण होती?
गेल्या वर्षी पण होती, गेल्या वर्षी पण.
गेल्या वर्षी पण होती. मला वाटतं आता जो अनिशा काय म्हणतात ह्युमन इव्होल्युशनचा जो नियम आहे सर्व्हायवल ऑफ the fittest, त्यामध्ये ह्या ह्याने अळूने मला वाटतं सुरणापेक्षा मला वर जायचंय.
आहे असं करून.
राकेश, आता मला काय सांगायचंय, ह्याचे जे कंद आहेत त्याची जास्त लागवड, म्हणजे आता इकडे जी सगळी झाडं आहेत त्यातली सर्वात मोठी आणि सर्वात उंच जी झालेली आहेत त्याचा कंद काढून आपण पुढच्या वेळेला अजून पसरवलं पाहिजे, मग अजून मोठी अजून मोठी अशी होऊ शकतात.
बरोबर, हा बरोबर, हा अजून पसरवणार, अजून मोठी नाही, अजून मोठी होणार नाहीये, पण ते याच प्रकारे होणार.
हा हा
पण त्याला जर आपण खायला जर व्यवस्थित दिलं तर ते मोठी होत राहणार.
बरोबर. आणि म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त मोठी पानं मिळायला सुरुवात होईल.
ऍक्च्युली जास्ती मोठी पानं सहसा कोण वापरत नाही, पण ही जी सगळी पानं आहेत ती कवळी आहेत.
हा, ते मला विचारायचं होतं. बरोबर.
हे कवळी आहेत.
हा
काय काही लोक मोठी पानं नको, आम्हाला मोठी पानं नको, आम्हाला छोटी पानच पाहिजे.
हा हा
पण मी त्यांना सांगितलं की ही जरी मोठी असली तरी ही पानं कवळी आहेत.
हा आवाज, त्याचा आकार मोठा आहे.
ही आकार मोठा झालाय कशासाठी की त्यांनी खाल्लंय चांगलं, त्याला खाणं मोठं गेलं हे जास्त दिलं ना त्यामुळे ते मोठं झालं.
हा हा बरोबर. हा, कारण हे बघितलं तर हे बघा ना मंडळी, हा एकदम कोवळी आहेत, हे बघा लुसलुशीत वाटतात एकदम.
अजून अजून किती कवळी बघा, हे बघा एकदम लुसलुसीत पानं.
हा
आणि जी मोठी होतात ना ते थोडीशी पिवळसर होतात, मग त्याला शिजण्यासाठी टाइम लागतो.
हा अच्छा, ओके, म्हणजे जून होतात ती मग.
हा, आणि ही किती पातळ आहे हे तुम्हाला कळेल, ह्या पातळ पातळ याच्यावरून तुम्हाला कळेल की ही खायला.
हा, हे बघा
काही लोक जंगली सांगतात, अरे तुझी पानं एवढी मोठी जंगली दिसतात, पण तुम्ही या वाडीत तुम्हाला दाखवतो मी वर.
किती पातळ आहेत. हा हा ह्याच्या शिरा वगैरे बघा ना कशा, शिरावरून आपल्याला समजते काही मोठी नाही, कोवळी आहे ती, कारण शिरा मग त्या जाड होत जातात.
हा कवळे झाड होतात आणि थोडे थोडेसे पिवळसर होतात.
हा वा, बरोबर.
हे अद्भुत चमत्कार करून ठेवलेला आहेस राकेश तू. आणि हा
आता आम्हाला जरा सायकल सांगा ना, म्हणजे तू कसं चालू होते याचं लागवड?
हा लागवड केल्यानंतर किती महिन्यांनी आपल्याला हे पीक मिळतं, त्याचं काय करावं लागतं?
मार्चमध्ये यांची लाव लागवड आपण करतो.
हा,
मार्च एप्रिल मे मध्ये ऊन असतं ना, तेव्हा त्याला पाण्याचं प्रमाण जास्त कंद मार्चमध्ये कंद होतो, पण लावताना लावल्यानंतर मा मा एप्रिल मे मध्ये त्यांना थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त लागते.
म्हणजे कंद लावतो आपण. ओके. हा हा बरोबर.
मे नंतर जून चालू होतो, मग नंतर पाण्याचा काही विषय येत नाही. पाऊस पाऊस चालू झाला नंतर मग त्याला पाण्या पाऊस पाणी जास्त जास्त लागतो.
हा, पावसाळा असतो. बरोबर.
या अळूला ना पाणी जास्त लागतं जास्त लागतं.
हा, पाणी जास्त लागतं का? ओके.
त्यामुळे मार्चमध्ये लावलं, एप्रिल मेमध्ये आपण पाणी दिलं ना, एक चार पा पाच दिवसानंतर तरी पाणी त्यांना द्यावं लागतं.
हा हा बरोबर.
आता माझं काही मी चाफ्याला स्प्रिंकलिंग केलं आहे, त्यामुळे ते पाणी याला भरपूर मिळेल.
हा, याला पण मिळून जातं ते.
दोन वेळा त्यांचं स्प्रिंकलिंगनी पाणी त्याला सकाळी आणि संध्याकाळी.
हा
झाडांना कधी पण पाणी सकाळी आणि संध्याकाळीच द्यायचं असतं, कारण झाडाची मुळं काही वरती येतात आणि त्याच्यावर जे पाणी पडलं आणि डायरेक्ट मुळात सूर्यप्रकाश पडला ना तर ती जळून जातात.
हा बरोबर. हा हा बरोबर बरोबर.
त्यामुळे सकाळी सहाच्या सातच्या अगोदर आणि संध्याकाळी साडे सहा नंतर त्या त्या मुळावर हां ते पडू देऊ नये.
हा, म्हणजे थेट सूर्यप्रकाश आपण हा पडू देऊ द्यायचा नाही. हा अच्छा, मग म्हणजे तू सांगतोस मार्च मध्ये आपण लागवड केली आणि आता हा सप्टेंबर आहे आणि ऑलरेडी कापायला सुरुवात झाली, तिकडे दिसतंय तू ते.
हां हां एप्रिल मेमध्ये ते मेमध्येच कापायला सुरुवात होते.
हा अच्छा.
पहिला कट चालू होताना ना त्याची छोटी छोटी पानं येतात, ती कट करत राहायचं.
हा बरोबर.
साधारण आपल्याला जे आलं की आपल्या हातावर पान आलं ते आपण विकू शकतो, पण ते छोटे छोटे पहिली पानं येतात.
हा ओके.
मग ते कट केल्यानंतर पावसाळा चालू झाला, त्याला शेणखत हे आणि पाऊस हा सतत मिळत राहिल्यानंतर ते पानं खूप मोठी होतात.
हा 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 वाढत जातात वाढत जातात. अच्छा राकेश, सुरणाची शेती तो व्हिडिओ आपण टाकला आणि बऱ्याच लोकां बरेच लोक इकडे राकेशच्या वाडीत येऊन गेले.
हम्म. बरोबर.
राकेशने त्यांना चांगलं हा व्यवस्थित त्यांचा आदर तिथे देखील केला.
भरपूर भरपूर लोक म्हणजे सांगली, सातारा, बारामतीहून मला फोन आले भरपूर की आम्हाला सुरणाचे कंद पाहिजेत, टनावरी पाहिजेत.
हा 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 एवढे नाहीयेत.
मी सांगितलं टनावरी आमच्याकडे नाही आहेत नाही आहेत कारण आम्ही छोटे शेतकरी आहोत.
बरोबर.
तुम्हाला टनावरी तुमची एकरवरी आहे बरं, शंभर दीडशे एकरवले, तर आमच्याकडे छोटं हे आहे, तुम्हाला पाहिजे असेल स्वतःला खायला तर मी देतो.
हा बरोबर.
असे मी भरपूर ठिकाणी पॅकिंग करून त्यांना मी पाठवून दिले.
पाठवले. हा, काही लोक वाडी बघायला देखील आले.
वाडी बघायला आले, वाडी बघायला पण भरपूर लोक आले, ठाण्यातून पण भरपूर लोक आले, नंतर आपले आपले पालघर जिल्ह्यातून पालघरवरून पण भरपूर लोक आले.
हा, अजूनही अजूनही येतात. हा, पालघर. मग आता समजा हा व्हिडिओ आपण अपलोड केल्यानंतर आपल्या वसईतील असतील शेतकरी किंवा बाहेरचे शेतकरी असतील, त्यांनी सांगितलं आम्हाला देखील हे कंद हवेत, मग ते कसं काय तू देऊ शकशील?
तर सध्या माझ्याकडे फार म्हणजे कमी प्रमाणात आहे.
हा
एक दोन वर्षांनी माझ्याकडे, पुढच्या वर्षी ते माझ्याकडे कंद भरपूर होतील, ते मला विकायला चालेल.
बरोबर.
पण आता माझे हे आता सध्या माझी अजून लागवड पूर्ण व्हायची आहे, छोटी आहे, छोटी हा या भागामध्ये बरं एक शंभर दोनशे जर कोणाला पाहिजे ना ते आपण देऊ शकतो.
तेव्हा आपण छोटी आहे ना, आपण ह्या भागामध्येच आहे मंडळी. हा छोटा भाग जो तुम्ही बघताय ह्यामध्ये ही साधारणतः किती हा
पण आणि साधारण आता आपल्याकडे कंद आहे तो पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये असा कंद जातो.
असा भाव आहे. बरोबर. आणि ही पानं कोणाला अळूवडी करण्यासाठी वगैरे चारशे रुपये शेकडा.
हां, आळूवडे करण्यासाठी चारशे रुपये शेकडाप्रमाणे पान, शेकडा चारशे रुपये शेकडा.
वा, म्हणजे मंडळी <laughs> एका
एक एका पानामध्येच सगळं होऊन जाईल.
हां, एक दोन पानामध्ये माझ्या मते जर मोठ्यात मोठं जर आपल्याला आळूचं हे करायचं असेल ना, रोल करायचं असेल तर दोन पानामध्ये होऊन जाईल.
पानामध्ये होऊन जाईल. रोल करायचा असेल हा होऊन जाईल. वा, राकेश तुझे हा
आणि शेतकरी एखाद्याला करायचं असेल तर तुम्ही काय सल्ला देणार? कसं कर
हा
मी त्यांना असा सल्ला देऊ की तुम्ही जर याची जर लागवड करणार असेल ना तर पहिला जमीन तुम्हाला पहिले भुसभुशीत करायला लागेल आणि हाईटला थोडं घ्यायला लागेल.
हा हा अच्छा, एक अनिशा दाखव बघ कसं उंच केलेलं
तुम्ही जर जमीन जर हा
उंचावर.
आहे, उंचवटा केलेला आहे.
उंचवटा लागेल.
हा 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 पाणी नको साचलेलं पाहिजे आपल्याला ना.
तुम्ही जर जमीन तुमची खाली किंवा पाणी पाणी साचत असेल तर त्याच्यात नाही करायचं, नाही साचलं नाही साचलं पाहिजे.
हा, पाणी उतरलं पाहिजे.
पाणी त्याचा निचार निचारा झाला पाहिजे.
हा, पाणी उतरलं पाहिजे. अच्छा,
आणि कोणत्याही शेतकरी शेतीचा जर विषय काढला ना तर पाण्याचा निचरा झालाच पाहिजे. त्याच्यात पाणी राहिल्यानंतर ती जमीन एकदम फिट होऊन जाते आणि त्यांची जी मुळं आहेत ना त्यांना चालना मिळत नाही, कुजणार, ते कुजून जातात.
झालाच पाहिजे. कुजणार. हा बरोबर, आणि कुजणार ती. हा अच्छा, वा. अनिशा अजून काही विचारायचंय तुला?
नाही. <laughs>
आम्ही म्हणजे एकदम काय म्हणतात ते अचंबित झालेलो आहोत, त्यामुळे प्रश्न आता सुचत नाहीयेत. पण हा
तसे आपण असं आम्ही असेच राऊंड मारायला आलेलो, बघायला आलेलो.
असेच आलो होतो बरोबर.
आणि हे अचानक चमत्कार दिसला असेल.
वा, इकडे राकेश ते देखील काहीतरी वेगळी एक वेल दिसते, ती कसली आहे?
ते
ती तुझ्या तुझ्या बिझनेससाठी ती पानं आहेत का ती?
हा बिझनेससाठी असं ती हे आपलं मनी प्लांट आहे.
हा, मनी प्लांट आहे का? अच्छा, हा बरोबर.
मनी प्लांट असं झाडावर चढल्यानंतर तुम्ही माझ्या घराच्या समोर पण एकदा व्हिडिओ करा, तुम्हाला दाखवतो मी ते झाड कसं झालंय ते.
हा,
हे बघा मनी प्लांटचं झाड, हे नारळ झाडाला पकडून जाते.
त्याने त्याचा आधार, हा
पण त्यामुळे काय असते की झाडाची जी वाढ आहे ना नारळ झाडाची ती खुंटते आणि थोडासा रस रस शोषून घेतो, थोडा कमी
हा तो थोडा रस शोषून घेतो, रस शोषून
बरोबर.
होतो.
घेतो. हा बरोबर.
कारण तुम्हाला दिसतील आता, हे बघा ही त्याची जे रूट्स आहेत ना, हे मुळं, हे बघा मुळं पूर्ण याच्यामध्ये गेले झाडामध्ये.
हा हा बरोबर.
ते परजीवी हे होत.
हा परजीवी आहे ते, हे बघा.
हा, ती त्यामध्ये त्याचा रस शोषून घेतात.
आणि किती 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 हे रुतले ते बघा, तुम्हाला दाखवते.
हा, आत घुसतात ती. हा हा एकदम चिकटून ती हे झालेली.
हे बघा किती रुतले ते, आतमध्ये रुतले ते. हे बघ, हे बघ एकदम चिकटून गेले ते बघ.
हा
हे बघ, हे बघ, हे रूट्स किती हे हे बघ, छान असलं तरी मुख्य झाडाला ते त्रास देणार.
हा म्हणजे दिसायला जरी ते छान असलं तरी मुख्य झाडाला त्याचा त्रास होतो. हा, इकडे अजून एक मी हे काय ह्याला आपण गुलछडी, हा लिली म्हणतात का
हा हे लिली म्हणतो, लिली लिली
इथे सगळंच काही आहे असं वाटतंय.
मराठीत? हे बघा गुलछडी यार, लिली, मराठीत लिली.
लिली लिली.
हा वा.
हे पण फुलं करताच तुम्ही घेतलेलं आहे का?
हा फुलासाठीच हारामध्ये वापरली.
हा
हे बघ, ही कळी आहे, ही फुललेली, हे उद्या फुलणार आहे.
वा, मग आपण विकण्यासाठी हे खुडून देतो.
हे हे खोडून घेऊन, हे खोडून याचा बंच बनवतो आणि ते घेऊन जातो.
हा, मग ते दुसऱ्या दिवशी. हा अच्छा,
ह्याला वास पण छान येतो ना?
सुगंध येते.
बघू.
हो.
हा वा, सुंदर आहे हे फुल. केळी तर आहेत भरपूर इकडे, नारळ आहेत, किती प्रकारची.
सगळं काही आहे, सगळे सगळं प्रकारचं आहे.
हा सगळं आहे. हा कढीपत्ता देखील आहे.
कडू कढीपत्ता आहे, कडुलिंब आहे.
वा,
हे बघा कढीपत्त्याचं झाड आहे.
हा कढीपत्ता आहे.
एक जर एकदा जर काढला तर कमीत कमी दीडशे दोनशे किलो माझा कढीपत्ता होतो.
बापरे, एवढे झाड आहे आता.
हम्म एवढी झाड
हा, जास्वंद आहे इकडे.
वर्षातून चार वेळा निघते आपली हे कढीपत्ता.
हा, हळद आहे.
हळद पण आहे. हे बघा औषध सगळे सगळं औषध औषधी सगळं इथे मिळणार तुम्हाला.
अरे नजर फिरवली तर वेगवेगळी झाडच दिसतात सगळी. इकडे तुळस आहे,
तुळस आहे, चहापत्ती आहे.
चहापत्ती, तुळस. वा, इकडे एकदम राकेश, राकेशचं नंदनवन असं आपण ह्याचं नाव ठेवूया मला वाटतं. त्याने फुलवलेलं आहे.
त्यामुळे तुम्हाला इथेच राहायला वाटते ना?
हो हो नक्की.
हा.
इथे मी माझे शंभर झाडं चाफा चाफ्याची लावली आहेत.
अच्छा.
आता नवीनच लागवड आहे ती.
हा.
आणि चाफ्याचं जे बूड आहे, म्हणजे जे आपण जे हे करतो ना, त्याच्यावर ते आम्ही alu लावलं आहे तिन्ही साईड, तीन साईडला.
हा. अच्छा, म्हणजे आंतरपीक घेतलाय.
आंतरपीक आहे, आंतरपीक. जसा जसं तुम्ही माझा जे सुरणाचा व्हिडिओ केलाय ना, तसाच हे आंतरपीकच आहे.
अच्छा, मुख्य पीक जे आहे ते हा बरोबर. हा.
हा, हे ॲक्च्युली जे alu आहे हे मार्च महिन्यात लावायचं असतं. लागवड याची मार्च महिन्यात होते.
अच्छा, ओके.
लावताना पण त्याचा एक विशेष आहे की कंद जो असतो ना, तो कटिंग करून मगच तो लावायला लागतो.
कंद.
अर्धा अर्धा कट करायला लागतो.
अच्छा. हा.
अर्धा कट नाही केला तर त्याचा जो खाली खाली जो कंद असतो ना, तो कुजून मग ते झाड पूर्ण खराब होतं.
खराब होतं. ओके.
तर ते आणि तो कंद जो काढतो आपण तो परत दुसरी ठिकाणी लावायचा.
हा.
त्याचा एक कंदाचा एक हे वा हे करून आळी करून त्या कंदापासून परत ते झाड होणार आणि त्याची मग परत आपण काढून ते आपण परत लागवड करू शकतो शकतो.
हा. होत राहतात. परत लागवड करत राहतो. मग आपली लागवड तशीच आहे काही?
आता ही तशीच आहे, ही मार्चमध्ये लावलेलं आहे मी.
हा.
आता याला विशेष करून श्रावणामध्ये भाव असतो चांगल्या प्रकारे.
हा.
तर सरासरी दोन रुपये पान आहेच तरी, हां दोन रुपये पान आहे.
अच्छा. हा. अच्छा, दोन रुपये पान जाते का?
पण आता श्रावणामध्ये चार पाच चार ते पाच, पाच ते सहा रुपये हे आपल्या इथे खरेदी खरेदी म्हणजे रिटेलमध्ये दादरला नेतो मार्केटमध्ये, म्हणजे माझ्या फुलांबरोबर ते मी विकतो, माझ्या गिऱ्हाईकांना कधी लागते ते.
हा. हा. मग तू हे कुठे मुंबईला? स्वतः? हा.
आणि विशेष करून हे आपल्या इथे जे जोडकरण बाई जे बसतात ना, त्यांना हा जे हे विक त्यांच्याबरोबर जे भाजी असतो ना, त्याच्यावर ते alu विकतात विकतात.
बरोबर बरोबर. हा. हा. एकत्र ते विकलं जातं. हा.
आता माझी बहीण अंधेरीला आहे, तर तिने तिला काहीतरी अचानक alu आणि केळीच्या पानाची गरज पडली.
हा. हा.
ती मार्केटमध्ये गेली अंधर अंधेरी चार बंगल्याला, तर एका पानाचे तिचे वीस रुपये घेतले केळीच्या पानाचे आणि एक अळूच्या पानाचे वीस रुपये घेतले.
हा. बापरे.
म्हणजे जशी जागा जशी एरिया तसं भाव आहे.
<laughs> हा, तसा भाव किती पट ना, दोन रुपयाला तू एक विकत असेल एक पान जास्तीत जास्त.
किती पट असं आहे. दोन रुपये चार रुपये पाच रुपये समजा, तर पाच त्यांनी वीस रुपये घेणार तिकडे. पण ते लोक कशी की अख्खा दिवस बसून राहतात, त्यांना धंदा आणि वेळ पडत.
बापरे. हा बरोबर, तो वेळ पण द्यावा लागतो.
आणि शंभर आम्ही जर पानं दिली तर त्याची शंभर संपली तर त्याच्यात थोडीफार राहतात, खरे काही खराब होतात, तो त्यांना म्हणून त्यांना ते त्या पटीने त्या भाव घ्यावा लागतो.
हा. हा, तो देखील त्यांनाच नुकसान त्यांना घ्यावं लागतं. तेवढा भाव ठेवा ठेवावा लागतो.
हे फुलाचं तसंच असते, भाजीचं पण तसंच असते.
हा.
समजा alu बोला फुल, म्हणजे हे जो हा जो प्रकार आहे ना, हा त्या ह्याच्यामध्ये मोडतोय.
हा. बरोबर. तेवढी रिस्क त्याची असते.
कारण मी मी माझे मेन म्हणजे जास्वंद आणि चाफा आहे.
बरोबर.
मी जर चाफा शंभर एकाला दिला तर तो शंभर चाफा तो त्याच्याकडून संपला पाहिजे, नाहीतर मी त्याला तीनशे रुपयांनी शेकड्याने दिला, बरोबर का, तो त्या त्याच्याकडून पाचशे किंवा सहाशे रुपयांनी संपला पाहिजे.
हा. बरोबर. हा. बरोबर. हा. बरोबर.
पण तो सगळं काही संपत नाही, त्यामुळे ते भाव वाढून घेतात.
हा. तेवढं. हा, आणि ते तिकडे बसलेले आहेत, तो वेळ, त्याचं भाडं असेल ते, हे सर्व त्यांना द्यावं लागतं ते सगळं.
बसल्या जाते कंटिन्यू वेळ त्यांचं जे हा भाव भाडं असते, नंतर महानगरपालिकेचं त्यांचं ते काय द्यावं लागते.
मग इकडे राकेश, एक आपल्याला मुख्य तू सांगितलंस की मुख्य चाफ्याची शेती आहे ही, पण त्याच्या बाजूला आपल्याला बरीच ह्या अळूसोबत इतर देखील दिसत आहेत.
हा हा एक alu आणि अबोली आणि जिपरी हा जो हारामध्ये लागलेला पाला आहे ना, तो कारण तो उंच चाफा हे उंचावर लावावा लागते.
हा. हा हा. बरोबर. हे आपल्या शोभेसाठी जी वापरतो ती.
हा शोभेसाठी हारामध्ये हे वापरतात आणि अबोली ही विशेष करून वेण्यामध्ये वापरतात.
हा. बरोबर.
तर ते उंचावर राहिल्या कारणाने ते टिकून राहते.
म्हणजे तू एका ठिकाणी चार, मग त्याला जे आपण खत वगैरे देतो ते सर्वांना स- सारखंच असते का ते?
एका एका चार चार उत्पन्न हां, ते ॲक्च्युली खत देताना थोडं चार तीन दोन तीन पटीने एक्स्ट्रा द्यायला लागते आणि मोस्टली खतापेक्षा शेणखताचा वापर चारी बाजूने असतो.
हा, शेणखत. हा हा,
शेणखत जे कंपोस्ट केलं असतं ना त्याचं प्रमाण जास्त असते, त्यामुळे सगळ्यांना ते सामावून व्यवस्थित ते घेऊ शकतात सगळ्या सगळ्यांना.
सर्वांना मिळतं त्यातनं जीवनसत्व जे मिळतं.
यामध्ये सुरण पण दिसतोय.
हां, सुरण तर आहेतच ना.
सुरण सुरण म्हणजे हा, सुरण म्हणजे
सुरण हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. <laughs> हा माझा हा माझा विषय म्हणजे सुरणाचा माझं उत्पन्न हा आंतरपीक आहे.
हा
हे एप्रिल मे मे जून नंतर ते हे उगवायला सुरू होते.
हा
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये ते संपते.
संपलं.
बरोबर.
मग तीन महिन्यामध्ये ते झाड पूर्ण हे जेव्हा झाड पूर्ण संपणार ना तेव्हा त्यातलं सुरण मोठं होणार.
मंडळी, आपण राकेशचा सुरणाचा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही नक्की जाऊन पहा. खूपच माहितीपर व्हिडिओ आहे आणि त्यामध्ये किती प्रचंड मोठ्या आकाराचे अ, इकडे सुरण निघतात ते आपण पाहिलेले आहेत. आम्ही लिंक द्यायचा प्रयत्न करू, तुम्ही नक्की पाहतो.
आता आमच्या सुरणाचं काढा काढणीचं आता सुरू होणार आहे, हंगाम सुरू होणार आहे ऑग ऑक्टोबरमध्ये, म्हणजे नवरात्रीमध्ये आम्ही काढतो, नवरात्री चांगला भाव मिळतो आम्हाला, त्यामुळे ते आता आम्ही काढायला सुरुवात करणार आहेत.
सुरू होणार आहे. हा हा बरोबर. हा राकेश, इकडे मला आपला कागडा दिसतोय का हा?
हां, कागडाचे थोडी लागवड होती पहिली.
अरे बापरे, किती वर्षांनी बघितला कागडा.
हां हां, आता ते कागडाची झाडं पण आहेत, त्याला फुलं पण आहेत.
व- दुसरी झाडं आहेत का? मंडळी, वसईला आम्ही लहानपणी, मी लहान असताना आम्ही कागडा आणि मोगरा खूप मोठ्या प्रमाणात वसईमध्ये व्हायचा तो. त्यानंतर मला वाटतं मँगलोरचा वगैरे कागडा आणि आमच्या इकडचं कागडाचं प्रमाण कमी झालं, त्यामुळे कागडा दुर्मिळ झालेला आहे. कागडा हा कागडा आहे, ह्या कागडाच्या कळ्या खुडून
हा कागडा आहे ना?
हं.
त्या मुंबईला नेल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी शंभर ग्रॅमच्या हिशोबाने आम्ही पुडी बांधतो आणि ते देखील केळीच्या पानामध्ये.
बरं, शंभर ग्रॅमच्या हिशोबाने केळीच्या पा केळीच्या पानामध्ये पुढे
त्यासाठी केळीची पानं शोधणं बापरे खूपच मोठा तो चढावड बापरे.
शोधणं सगळं म्हणजे त्यासाठी भरपूर काही म्हणजे चढा चढाओढ व्हायची.
आणि अ, कागड्या एक पुडी कोडायला गेली, पट्टी कोडी लागली आणि त्या कागड्यावरनं लोकांनी संसार आपले फुलवलेले आहेत नाही का?
हा पहिला हा भरपूर भरपूर हो हो. आणि वीस पैसे कागडा सुद्धा मी पुडी दिलेली आहे.
दिलेली आहे बापरे, वीस पैसे.
वीस पैशापासून चालू झाले ती, आता ती शंभर दीडशे दोनशे रुपयेपर्यंत पुढे जाणार जाते.
हा राकेश, तुला किती वर्ष झाली मुंबईला?
मला जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस झाली.
सत्तावीस अठ्ठावीस वर्षांपासून तू मुंबईला माल घेऊन जातोस.
तुम फुल फुल मार्केटला जातो.
बापरे.
माझ्या वडिलांचा तिथे दुकान आहे, गाळा आहे, वडिलांनी घेतलेलं आहे.
हा हा हा, वडिलोपार्जित आहे.
ती आमच्यावर मोठी वडील ती आमची माझ्यावर भरपूर मोठी कृपा आहे ती त्यांच्या वडिलांची.
हा बरोबर बोललास एकदम.
माझे वडील यज्ञेश्वर भाऊ नाईक यांनी घेतले ते दुकान हे आहे, दुकान आहे ते.
हा
पहिलं आम्हाला फक्त रस्त्यावर लायसन म्हणून दिलं, आता आम्हाला मासाहेब मिळत आहे ठाकरे मार्केटमध्ये, आम्हाला ते दुकान मिळालं आहे प्रत्येकाला.
हा, गाळा म्हणे. वा.
माझ्या दुकानाचा नंबर अडतीस नंबर आहे.
हा
कधी कोणाला काही फुलं बिल लागली तर सकाळी पाच ते सहा ते तुम्ही आठपर्यंत तुम्ही येऊ शकता.
हा,
तिकडे फुलं अवेलेबल आहेत, तुम्हाला रिजनेबलमध्ये घेऊन देऊ शकतो मी.
वा. काय हवंय मंडळी तुम्हाला अजून?